सो आहे शाहू पॅलेस. बघा किती सुंदर आहे कलाकृती, किती सुंदर बांधलेलं आहे दगडाचं पूर्ण. आणि आपण काय काय बघितलं?
सगळं दगडाने बनलेलं आहे.
आणखीन?
आणखीन तिथे सगळे प्रिझर्व केलेले आहेत ॲनिमल.
ॲनिमल्सला प्रिझर्व त्यांचे क्लॉथ्स, त्यांचे काय काय आणखीन?
लायन, टायगर, ब्लॅक पॅन्थर, तलवार, सगळं काही.
हो. हो की नाही?
ब्लॅक बियर.
मॅडम, तुम्ही काय काय बघितलं मॅडम? हा आमच्या मॅडम आहेत बघा, प्रणिता मॅडम. काय काय बघितलं इथे सांगा जरा.
परिणीता मॅडम.
सुंदर सुंदर महाल बघितला, फोटोज आहेत, कोरीव काम बघितलं.
आणि हिस्ट्रीची माहिती खूप आहे तिला, त्यांनी लेकरांना.
त्यांच्या ऑफिसमधले भरपूर ऑफिसमधल्या चेअर्स, दरबार मोठा, त्यांचा मीटिंग
हो, दरबार किती मोठा.
थंड होतं एकतर.
हॉल अजून.
हो, किती थंड वाटलं का तिथे?
खूप छान.
एकदम एसीत बसल्यासारखं.
एकदम सुंदर, खूप सुंदर. आम्ही आहोत न्यू पॅलेसला.
शाहू महाराजांचा new palace.
शाहू महाराजांचा न्यू पॅलेस.
आणि लेकरांना हिस्ट्रीची पण माहिती दिली. बीरा, तुला काय कळलं इथनं? ह्याच्यामधनं काय कळलं?
सगळं काही.
सगळं काही कळलं बाई. बोल ना शतू.
ह्याच्याने बनलेलं आहे.
पॅलेस दगडाने बनलेला आहे.
ह्याच्याने.
हे नाही, हे तर सिमेंटची आहे ना, हे दगड आहे, ओरिजिनल दगड.
चला ना आता.
थांबा, मी तुम्हाला दाखवते.
बाकीचे दगड अरे वर.
सुंदर आहे. हो, काढते. खूप सुंदर आहे. हे बघा कोरीव काम, तर झूम करून बघा किती सुंदर आहे. त्या काळी एवढं सुंदर म्हणजे किती कला, म्हणजे किती सुंदर होते कलाकार.